नमस्कार. नवरात्र सुरू आहे आणि नवरात्रीमध्ये हा Mind talkचा एपिसोड या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण देवाकडे काय मागावं हा प्रश्न सर्वांनाच पडतो की काय मागावं. आपण बऱ्याचशा गोष्टी मागतो, पण आज मी जो तुम्हाला प्रसंग सांगणार आहे हा प्रसंग जेव्हा मी ऐकला, वाचला, त्यानंतर मात्र देवाकडे मागण्याची जे काही माझा दृष्टिकोन आहे तो पूर्णपणे बदलला. तर अतिशय महत्त्वाचा आणि माझा अतिशय हृदयातला हा प्रसंग आहे जो आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर विवेकानंदांचा प्रसंग आहे. विवेकानंद तेव्हा विवेकानंद नव्हते, नरेंद्र होते. नुकतंच त्यांनी कालीमातेकडे, रामकृष्ण परमहंसांकडे जायला सुरुवात केली होती, साधनेला सुरुवात केली होती. आणि झालं असं एकदा की Swami Vivekanand घरी गेले आणि आई त्यांची म्हणाली की अरे नरेंद्रा, बघ की गेले 2 दिवस झाले घरामध्ये अन्नाचा कण नाही आहे, तुझे भाऊ तुझे बहीण जे आहेत ते उपाशी आहेत, तू काहीतरी कर. खरं पाहता अगोदर विवेकानंदांच्या आईवडिलांची परिस्थिती खूप छान होती, पण कालांतराने ते वैभव गेलं आणि विवेकानंदांवर, त्यांच्या कुटुंबियांवर अशी वेळ आलेली होती. वडील नव्हते. आई अक्षरशः म्हणाली की तू काहीतरी कर, मी पण तुझे प्रयत्न पाहते आहे, तुला देखील नोकरी नाही आहे, तुझ्या बहीण भावांना खाण्यासाठी काहीच नाही आहे, तर तू जा कालीमातेकडे, तू सांग, रामकृष्णांना सांग, ते नक्की प्रार्थना ऐकतील, कालीमाता प्रार्थना ऐकेल. आणि नरेंद्र जे आहेत ते निघाले आणि कालीमातेच्या मंदिरामध्ये आले. बाहेर रामकृष्ण बसलेले होते. नरेंद्राचे भाव त्यांनी ओळखले आणि म्हणाले, काय रे, काय झाले नरेंद्रा? तेव्हा सांगितले की असं असं घडलेलं आहे म्हणून. तेव्हा ते म्हणाले की जा आतमध्ये, कालीमाता आहे, ती तुझी प्रार्थना नक्की पूर्ण करेल. आणि विवेकानंद आतमध्ये गेले, हात जोडले, त्या कालीमातेला पाहिलं आणि त्यांच्या तोंडातून शब्द निघाले, हे आई, मला ज्ञान दे, मला भक्ती दे, मला विवेक दे. बाहेर आले, म्हणाले मागितलं का? म्हणाले अन्न सोडून सगळं मागितलं, पैसा सोडून सगळं मागितलं. आणि परत जा. परत गेले, हात जोडले, आई मला भक्ती दे, मला विवेक दे, मला ज्ञान दे. काही वेळ थांबले, बाहेर आले, आता मागितलं का? नाही म्हणाले. अरे परत जा. परत आतमध्ये गेले, हात जोडले, त्या कालीमातेचं भव्य रूप त्यांनी पाहिलं आणि त्यांच्या मनात प्रश्न आला की ही जगाची कल्याण करते, ही जगाची पोषण करतीये, ही जगन्माता आहे आणि आपण हिला काय मागतोय आपण? तर अन्न, कपडे, पैसा. आणि ते परत त्या कालीमातेकडे पाहिलं, डोळे भरून आले आणि म्हणाले, आई मला देणार असशील ना, मला ज्ञान दे, मला विवेक दे, मला भक्ती दे. खाली कोसळले, लहान मुलासारखे रडले, काही वेळ थांबले, बाहेर आले. रामकृष्णांना सगळा प्रसंग समजला आणि विवेकानंदांना म्हणाले की नरेंद्र, अरे काळजी करू नकोस, आज तू जे देवीला मागितलंस ना ते कोट्यावधीमधला एक माणूस मागतो.
अरे आज तुला काय मागावं हे समजलेलं आहे. मी तुला काली मातेच्या वतीने वचन देतो का तुझ्या घराला आणि तुला अन्नाची कमतरता आणि अंगावर जे वस्त्र आपण परिधान करतो ना त्याची कमतरता कधीही पडणार नाही. आणि नरेंद्र तिथून निघाले आणि पुढे असंख्य वेळेला नरेंद्राने हा प्रसंग सांगितलेला आहे, पत्रामध्ये लिहिलेला आहे. आणि ते पुढे म्हणतात की ते शब्द खरे ठरले, त्यापुढे कधीही माझ्या कुटुंबियांना अन्नाची कमतरता भासली नाही ना मला भासली. ही गोष्ट इतकी माझ्या हृदयाच्या जवळ आहे, तोच प्रसंग मला आज तुम्हाला सांगायचा आहे. खरंच असं जर आपण मागणं मागितलं ना तर देव सगळ्या इच्छा पूर्ण करतो. ज्ञानातून आपण पैसा कमवू शकतो म्हणून आपण ज्ञान मागायचं आहे. ज्ञानातून आपण संपत्ती कमवू शकतो म्हणून ज्ञान मागायचं आहे. देवाला विवेक मागायचा आहे, चांगले विचार मागायचे, कारण की विवेकातून आपलं व्यक्तिमत्व आपण घडवू शकतो. देवाला भक्ती मागायची, प्रार्थना करायची की अशी भक्ती दे की कायमस्वरूपी तुझं स्मरण मला असावं. हेच विवेकानंदांनी मागितलं, ज्ञान दे, भक्ती दे, विवेक दे. हेच मागणं ह्या नवरात्रीमध्ये आपण देवीला मागूया आणि सांगूया, देवी माता आमचं व्यक्तिमत्व उन्नत कर, आम्हाला ज्ञान दे. बघा किती किती सकारात्मक परिणाम निर्माण होईल ते. हा अतिशय मला बोलताना देखील अंगावर शहारे आहेत की हा इतका माझ्या जवळचा प्रसंग आहे. त्यामुळे ह्या नवरात्रीमध्ये आपण अशीच देवीची भक्ती करूया, प्रार्थना करूया आणि नवरात्रीमध्ये आपण सर्वांनी खूप काही साधना करूया आणि आपण स्वतःला उन्नत करूया. खरंच मला खूप भरून आलेलं आहे. थांबतो. धन्यवाद.